नमस्कार मंडळी, मी Piyush Gadekar स्वागत करतो तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज दिनांक नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजीचा मी तुम्हाला फुलंब्री तालुक्यातील वडोद बैल बाजार दाखवणार आहे. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. काय सांगितले याचे?
त्याचे एकसष्ट हजार रुपये सांगितले.
एकसष्ट हजार का? दाती कसा आहे हा?
सहा जाती.
कोणत्या जातीचं बैल आहे हा?
हा नागोर जातीचा आहे.
नागोरी आहे का? घ्या बरं थोडं पुढं.
काय नाही बाबा, काय चाललं?
बघू शकता मित्रांनो, आपण आलेलो आहे वडोद बाजार, तालुका फुलंब्री. तालुका फुलंब्रीच ना?
हा, तालुका.
फुलंब्री तालुक्यातील वडोद बाजारला आपण आज आलेलो आहे. या ठिकाणी बघू शकता तुम्ही, नागोरी बैल विक्रीसाठी आहे हा. काय किंमत बोलली याची?
एकसष्ट हजार सांगायचे, पण व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होईल.
व्यवहारात बसल्यावर शंभर टक्के कमी जास्त होणार ना? तुमचा मोबाईल नंबर सांगा बरं.
त्र्याऐंशी एकोणतीस सत्तावीस चोपन्न अठ्ठ्याण्णव.
त्र्याऐंशी एकोणतीस सत्तावीस चोपन्न अठ्ठ्याण्णव. शेठ नमस्कार.
नमस्कार.
काय सांगितले हो जोडचे?
जोडी सांगतो बा एक पंधरा.
या जोडच्या?
हा.
या जोडचे एक लाख पंधरा हजार का? दाती कसे आहे?
दाती दोन दोन दात.
दोन दोन दात. कामात कसे होय?
कामाला चांगले.
हे मधल्याचे?
मधल्याचे एक्क्याऐंशी हजार.
एक्क्याऐंशी हजार.
हा.
लाल कांदा रे गे?
हा, लाल कांदा.
दोन दोन दात घे.
दोन दोन दात.
कुठले आपण?
पीरबावडा.
पीरबावळा का? यांचे काय सांगितले?
येशी एक पंधरा.
एक पंधरा.
दोन दोन दात.
दोन दोन दात आहे का?
हा.
हे दोन दोन दात, हे पण दोन दोन दात.
हा, हे बी दोन दोन दात.
तिन्ही म्हणजे तिन्ही जोड्या दोन दोन दात आहे.
हा, तिन्ही जोड्या दोन दोन.
आणि किंमत यांची काय बोलले?
एक पंधरा.
एक लाख पंधरा हजार यांची.
एक्क्याऐंशी.
एक्क्याऐंशी यांची.
एक पाच दहा.
एक लाख दहा हजार. यांच्या व्यवहारात कमी जास्त होणार आहे का?
होणार, होईल होईल.
व्यवहारात शंभर टक्के कमी जास्त होणार आहे.
हो हो.
थोडे घेता का पुढं? लाल कांधार बैल जोड्या मित्रांनो, बघू शकता आपण. वडोद बाजार ना, वडोद बाजारमध्ये आज आपण आलेलो आहे. तालुका फुलंब्री का? फुलंब्री तालुक्यातील वडोद बाजारला आपण आलेलो आहे. भरपूर मोठा बाजार आहे मित्रांनो, बघू शकता. या ठिकाणी लाल कांधार. अजून कोणते बैल असते बाबा इथं?
ढवळे राहते, गावरान सगळे.
सगळे बैल राहते का? सगळे सगळे. शेठ नमस्कार. काय सांगितले जोडचे?
एक्क्याण्णव हजार रुपये.
एक्क्याण्णव का? आदत आहे काही?
आदत.
आदत वासर आहे दोन्ही पण. कशाला चालू आहे का?
सांगायला.
फक्त टांग्याला चालू आहे का? घ्या बरं थोडे पुढं. बघू शकता मित्रांनो, नागोरी आहे वासरं, टांग्याला चालू बोलताय.
कुठले वासरं?
मांजोळा, सिल्लोड तालुका.
यांच्या व्यवहारात कमी जास्त होतील का?
हा, होईल ना.
एक्क्याण्णव बोलले ना?
हा, एक्क्याण्णव.
सांगा बरं तुमचा मोबाईल नंबर.
त्र्याऐंशी सतरा सत्तावीस अठरा वीस.
त्र्याऐंशी सतरा सत्तावीस अठरा वीस. जर कोणाला पाहिजे असेल तर नक्की संपर्क करा. भाऊ नमस्कार.
नमस्कार.
काय सांगितले जोडचे?
पंचावन्न हजार.
पंचावन्न का?
हां, दोन दोन दाते.
दाती कसे होय? दोन दोन दाते का?
हां,
घ्या बरं पुढं. पंचावन्न हजार. कामात कसे होय?
आम्हाला वाजता लागेल.
वखराला चालते का? गाडीला चालू आहे. गाडी वाखराला चालू आहे का? टांग्याला आणि गाडीला चालू आहे फक्त? फायनल फायनल काय होती नो यांचे?
फायनल फायनल पन्नास हजार होईल.
पन्नास हजार का? व्यवहारात बसल्यावर शंभर टक्के कमी जास्त होणार आहे.
हां, कमी जास्त होईल.
तुमचा मोबाईल नंबर सांगा बरं.
शहाण्णव झिरो चार तेहतीस अठ्ठावन्न पंचवीस.
शहाण्णव झिरो चार तेहतीस अठ्ठावन्न पंचवीस. जर कोणाला पाहिजे असेल तर नक्की संपर्क करा. बघू शकता.
नमस्कार.
काय सांगितलं याचे?
तिचे एक्केचाळीस हजार.
एक्केचाळीस का?
हा, बिंदात वासरू आहे.
बिंदात वासरू का? टांग्याचा आहे का?
शहरातच आहे, शहरात.
शर्यतीचं वासरू आहे. वडा बरं थोडं पुढं. शर्यतीचं वासरू आहे मित्रांनो, बघू शकता. खिल्लार आहे ना होय? म्हैसुरी खिल्लार आहे. किंमत एक्केचाळीस बोलले ना याची?
हो, एक्केचाळीस हजार.
कशाला टांग्याला चालू आहे का?
सांगेल चालू आहे.
एक्केचाळीस हजार रुपये किंमत बोलले. पंचवीस हजारपर्यंत होईल का होय?
नाही, फायनल पस्तीस हजार.
मग फायनल पस्तीस हजारला होईल का? तुमचा मोबाईल नंबर सांगा बरं.
पंच्याण्णव सत्तावीस बहात्तर अठ्ठावन्न एकावन्न.
पंच्याण्णव सत्तावीस बहात्तर अठ्ठावन्न एक्कावन्न. बघू शकता मित्रांनो, म्हैसुरी खिल्लार आहे. जर कोणाला पाहिजे असेल तर नक्की संपर्क करा.
बोलत का आपल्याकडं?
शेठ नमस्कार.
नमस्कार.
काय सांगितले याचे?
तिचे सांगायला एक हजार आहे.
एक्केचाळीस का? दाताला कसा आहे?
सहा दात.
सहा दात आहे का? वडाभर थोडा. सिंगल आहे ना? सहा दाती मित्रांनो बैल आहे. सहा दाती बैल. कामात विचारू आपण कसा आहे. कामात कसा आहे वा? कामात कसा आहे?
सर्व कामाला चालू आहे, गाडीला, वाखराला, टोटल सर्व कामाला.
सगळ्या कामाला चालू आहे का? सग सगळ्या कामाला चालू आहे.
हो.
एक्केचाळीस हजार बोलले ना सांगायचे.
हो, होईल होईल.
व्यवहारात कमी जास्त होईल की याच्या? व्यवहारात शंभर टक्के कमी जास्त होणार आहे. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
पंच्याण्णव एकोणऐंशी सव्वीस त्र्याण्णव वीस.
कुठले आपण?
पिरवाडा.
इथलेच प्रॉपरचे ना?
हो.
जर कोणाला पाहिजे असेल मित्रांनो तर नक्की संपर्क करा. पाटोदा बैल बाजारात हा बैल आलेला आहे. बघू शकता, एक नंबर आहे, गावरान आहे. जर पाहिजे असेल तर नक्की संपर्क करा. शेठ काय सांगितले वासराचे?
बत्तीस हजार.
बत्तीस हजार का? आदत आहे का? वडा बरं चाल थोडं पुढं. आदत वासरू बत्तीस हजार रुपये किंमत सांगायची. कशाला टांगायला चालू आहे का? राहू द्या राहू द्या, आणेलच नाही का अजून? एकदम गरम वासरू मित्रांनो, बघू शकता. बत्तीस हजार रुपये किंमत सांगताय.
फायनल किती होईल याचे? फायनल फायनल
फायनल अठ्ठावीस एकोणतीस हजार रुपये.
अठ्ठावीस एकोणतीस हजार रुपये का? व्य व्यवहारात कमी जास्त शंभर टक्के होणार आहे. तुमचा मोबाईल नंबर सांगा बरं.
मोबाईल नंबर सांगा.
एक्क्याण्णव बहात्तर झिरो पाच बत्तीस त्रेपन्न. बघू शकता मित्रांनो, एकदम निब्बर वासरू आहे आणि खिल्लारमधलं आहे. जर कोणाला पाहिजे असेल तर संपर्क करा. काय सांगितलं हो जोडचे?
पंच्याऐंशी हजार.
पंच्याऐंशी का? दाती कसे आहे?
कर्जात करून
कडदात करवले का? कामात हो
कामात सगळ्या कामाला चालू आहे.
सगळ्या कामाची गॅरंटी का? वडाभर थोडे पुढं. एकच नंबरच बैल जोड आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. कामाची फुल गॅरंटी यांची. कामाची पूर्ण गॅरंटी राहणार ना? पूर्ण कामाची गॅरंटी. कुठले भाऊ आपण?
पालकची पालक.
पालोदचे का? कोणते आहे? नागोरी का? मावळी बैल आहे मित्रांनो.
बनवलं का? चालेल.
मोबाईल नंबर सांगा भाऊ आपला.
सत्तर त्र्याऐंशी सदुसष्ट बत्तीस सत्याहत्तर.
सत्तर त्र्याऐंशी सदुसष्ट बत्तीस सत्याहत्तर. जर मित्रांनो कोणाला पाहिजे असेल तर नक्की भाऊला संपर्क करा, तुम्हाला योग्य दरात ही जोड भेटणार आहे. व्यवहारात कमी जास्त होणार ना? व्यवहारात शंभर टक्के कमी जास्त होणार आहे. बाकी बैल बघू शकता, एक नंबर आहे. शेट काय सांगितले हो याचे?
ते सांगायच पंचेचाळीस.
पंचेचाळीस का? दाताला कसा आहे? सहा दात आहे का? सिंगल आहे ना?
सिंगल आहे.
कामात कसा आहे?
कामाला खूप चांगलं आहे.
कामात एकदम. घ्या बरं थोडं पुढं घ्या बरं त्याला.
हट रे हट रे.
खिल्लार आहे, मोठ्या मापाचा आहे. मोबाईल नंबर सांगा बरं शेट आपला.
सत्त्याण्णव तीस पस्तीस पंचावन्न पंच्याहत्तर.
सत्त्याण्णव तीस पस्तीस पंचावन्न पंच्याहत्तर. जर कोणाला पाहिजे असेल तर नक्की संपर्क करा.
कमी जास्ती होईल.
बघू शकता मित्रांनो, जर वडूद बाजारामध्ये कोणाला शिंग बनवायचे असतील बैलाच्या अशा प्रकारे तर भाऊ आपलं नाव सांगा.
नारायण नवनाथ आहे.
आवाळे साके गावचे.
हां, साकीगाव.
जर कोणाला बैलाच्या अशा प्रकारे शिंग बनवायचे असेल वडूद बाजारामध्ये तर या लिंबाच्या झाडाखाली कायम असतात असतात नाही तर तर यांना संपर्क करू शकता तुम्ही.
हो हो.
तुमचा मोबाईल नंबर सांगा बरं.
शहाऐंशी डबल झिरो सत्तेचाळीस बावीस
शहाऐंशी डबल झिरो सत्तेचाळीस बावीस चौसष्ट. बघू शकता शिंग एकच नंबर आहे, काम करतात या लिंबाच्या झाडाखाली.
शेठ नमस्कार.
नमस्कार शेठ.
काय सांगितलं जोडचे?
यांचे पंच्याऐंशी हजार सांगू राहिले.
पंच्याऐंशी का?
हा.
आदत वासर आहे का?
दोन्ही आदात वासरं.
दोन्ही आदत आहे. चालू आहे कशाला?
गाडीला वखराला चालू आहे.
गाडी वाकराला चालू आहे.
हा.
इकडे व्यवहार चालू आहे का त्यांचा?
व्यवहार चालू आहे त्यांचा, मागू राहिले त्यांना पंच्याहत्तर हजार रुपयाला.
व्यवहार चालू आहे. घ्या बरं थोडे पुढं घ्या बरं. कोणते हाळीचे ना?
गाडीचे लाल कंधार वास
हाळीचे लाल कंधार वासर आहे मित्रांनो. पंच्याऐंशी हजार रुपये किंमत सांगताय. यांच्या व्यवहारात कमी जास्त होईल का?
होऊन जाईन कमी जास्त
व्यवहारात शंभर टक्के कमी जास्त होणार आहे.
होणार आहे.
आणि टांग्याला चालू आहे म्हणले ना?
टांगेला गाडीला वखराला चालू आहे.
टांग्याला गाडीला वखराला चालू आहे. शेठ तुमचा मोबाईल नंबर सांगा.
आपला मोबाईल नंबर सत्तर तीस तेवीस पंधरा झिरो चार.
सत्तर तीस तेवीस पंधरा झिरो चार. जर कोणाला पाहिजे असेल तर नक्की शेठला संपर्क करा, तुम्हाला योग्य दरात ही जोड मिळणार आहे. वडोदचा बाजार कसा आहे शेठ?
वडोदचा बाजार एकदम सुपर व्यवहार, एकदम नगद सगतचा व्यवहार बी उधार बी भेटते माल, सगळा व्यवहार क्लिअर आहे इथं.
अजून या बाजारात बैला सोडून अजून काय असतं?
बकऱ्या मेंढ्या शेळ्या सगळे येते इथं.
गाई म्हशी पण असतं का?
गाई म्हशी सगळे येते.
भरपूर मोठ्या प्रमाणात या ठिकाणी बैलांची संख्या आहे मित्रांनो, बघू शकता. खूप मोठा बाजार आहे हा. आणि जर हे वासरं कोणाला पाहिजे असेल तर नक्की संपर्क करा. शेठ यांचे काय सांगितले?
यांचे पंच्याहत्तर हजार रुपये.
पंच्याहत्तर का?
हा, दोन्ही दोन दोन दात, दोन दोन दात आहे.
हे कसे येतात ते? दोन दोन दात का? घ्या बरं थोडे पुढं.
यो
कामात कसे आहे? कामात
आम्हाला गाडीला वखराला चालू आहे, हे बी दम्मा दम्मा आणणं पडत. गोरे बच्चे असं
गाडी वाकरायला चालू आहे. दोन्ही वासरं आहे तर दम्मा दम्मा हाकलायचे. काय किंमत बनली याची?
पंच्याहत्तर सांगितले, बहात्तरला देऊन टाकू.
पंच्याहत्तर सांगितले, बहात्तर फायनल होईल का?
नाही, व्यवहारमध्ये कधी आलं समोर गिराक तर कमी जास्त करून घेऊ आपण.
व्यवहारात अजून कमी जास्त होणार आहे.
होणार आहे.
ही जोड आपलीच आहे का?
हा, आपली
यांचे काय सांगितले?
त्यांची एकदा.
एक लाख दहा हजार.
हा, ये चार चार दात.
हे कसे आहे दाताला? चार चार दात आहे का?
हा, गाडीला वखराला झुपून देऊ देऊ बी.
कामाला चालू आहे की? गाडी वाकराला झोपून देणार आहे का?
हा, दोन्ही जपून देऊ गाडीला वखर.
शेठ आपण कुठले?
आपण पीरवाड्याचे, तालुका फुलंब्री. ए दिले पंच्याहत्तर हजारला दिले.
पंच्याहत्तरला का?
इकडे व्यवहार झाला पा, नगद सगळ्यात रोख चोख.
रोखसोक व्यवहार आहे वडोद बैल बाजारामध्ये. पंच्याहत्तरला झाला शेठ?
पंच्याहत्तर हजारला दिले. हो, मागून पुढून दाखवून दे.
काय अंगुठी ना हो.
हम्म, चीज आहे, दोन दोन दात बच्चे.
पंच्याहत्तर हजारला व्यवहार झालेला आहे यांचा रोखसोकमध्ये, तिकडं बघू शकता. शेठ नमस्कार.
नमस्कार, बोला.
काय सांगितले जोडचे?
पासष्ट हजार रुपये.
पासष्ट हजार का?
हां, करता ते भाऊ.
दाती कसे आहे? कडदातावर आहे का?
हां,
कामात कशी राहणार आहे?
कामाची गॅरंटी.
कामाची गॅरंटी आहे ना? पूर्ण कामाची गॅरंटी. कोणत्या जातीचे आहे?
हे गौरान.
गावरान आहे का?
हां, गौरान.
घ्या बरं पुढं.
बघू शकता मित्रांनो, वडोद बैल बाजारात आज आपण आलेलो आहेत आणि तुम्ही या ठिकाणी गावरान बैल बघू शकतात. शेट, काय किंमत बोलली यांची?
पासष्ट हजार रुपये.
पासष्ट हजार रुपये का? व्यवहारात कमी जास्त होईल का यांच्या?
हो, कमी जास्त होऊन जाऊ.
तुमचा मोबाईल नंबर सांगा बरं.
हमारा अठ्ठ्याण्णव चौतीस चौऱ्याऐंशी सत्तर सत्त्याण्णव.
अठ्ठ्याण्णव चौतीस चौऱ्याऐंशी सत्तर सत्त्याण्णव.
केरला.
केरळाचे आहे का तुम्ही?
हाँ, ये दावनची, ये भी दोन अपने, ये दोन है.
यांचे काय सांगितले? हां, पासष्ट हजार का? हे काढतात ना?
हा, नेमकेच झाले.
हां, नेमकेच झाले काढतात.
नेमकेच झाले ना.
कामात कसे आहे?
गाडीला वगैरे चालू आहे ना.
यांना घ्या बरं थोडं पुढं. यांची पण पासष्ट हजार रुपये किंमत सांगताय मित्रांनो वडोद बैल बाजारात. आणि त्यांचे काय सांगितले?
त्यांचं पाच सांगतो.
किती? पासष्ट हजार का? तिन्ही जोड्यांचे पासष्ट पासष्ट हजार का? व्यवहारात कमी जास्त होणार ना? व्यवहारात शंभर टक्के कमी जास्त होणार यांच्या. बघू शकता तुम्ही. भैया, काय सांगितले जोडचे?
भाऊ, एक्क्याण्णव हजार सांगायचे भाऊ.
एक्क्याण्णव का?
हो.
हे दाती कसे आहे?
दोन दोन आहे ना भाऊ.
दोन दोन दाते का?
हो.
कामात हो?
चालू आहे गाडीला वाकराला भाऊ.
गाडी वाकरायला चालू आहे का?
हो भैया.
वडाभर थोडे पुढं. वासर आहे, वासर, लाल कांदार वासर आहे. एक्क्याण्णव हजार बोलले ना भैया?
हो भाऊ.
एक्क्याण्णव हजार. व्यवहारात कमी जास्त होईल का यांच्या?
होऊन जाईल. तुमचे यूट्यूबवर आलं तर पाच हजारचं कमी करून टाकीन तुमचे यूट्यूबवर आले.
व्यवहारात कमी जास्त होणार आहे ना?
हो भाऊ.
व्यवहारात शंभर टक्के कमी जास्त होणार. मोबाईल नंबर सांग भैया तुझा.
भाऊ, ब्याण्णव चौऱ्याऐंशी एकोणऐंशी एकोणऐंशी चौऱ्याऐंशी.
ब्याण्णव चौऱ्याऐंशी एकोणऐंशी चौऱ्याऐंशी.
हो.
जर कोणाला पाहिजे असेल तर नक्की संपर्क करा. कामात कसे भाई?
हां,
कामात कसे?
गाडीला वाकराला.
गाडी वाकरायला चालू आहे का?
हा.
हे सत्तर हजार रुपयाला होईल का?
नाही, पंच्याण्णवला फायनल.
पंच्याण्णव फायनल होईल का? व्यवहारात कमी जास्त होणार आहे. तो मोबाईल नंबर सांग.
सत्त्याण्णव तीस पैतीस
सत्त्याण्णव तीस पस्तीस
पंचावन्न पंच्याहत्तर.
पंचावन्न पंच्याहत्तर. जर कोणाला पाहिजे असेल तर नक्की संपर्क करा.